ट्रम्प मोबाईल फाय जी स्मार्टफोनची चर्चा जोरात. सप्टेंबरमध्ये लॉन्चिंग आणि संभाव्य किंमत बेचाळीस हजार नऊशे रुपये. गेल्या काही दिवसांपासून तंत्रज्ञान जगतात आणि सोशल मीडियावर एक नवीन चर्चा रंगली आहे, ट्रम्प मोबाईल फाय जी स्मार्टफोन लवकरच बाजारात येणार असल्याची. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा स्मार्टफोन सप्टेंबर महिन्यापासून उपलब्ध होण्याची शक्यता असून त्याची सुरुवातीची किंमत सुमारे बेचाळीस हजार नऊशे रुपये असण्याचा अंदाज आहे. मात्र या संदर्भात डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून किंवा त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींकडून कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप आलेली नाही. त्यामुळं या माहितीच्या सत्यतेबद्दल प्रश्नचिन्ह कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रम्प मोबाईल फाय जी हा स्मार्टफोन अत्याधुनिक फाय जी कनेक्टिव्हिटीने सुसज्ज असेल. उच्च कार्यक्षमता आणि आकर्षक डिझाईन हे या फोनचं मुख्य वैशिष्ट्य असेल असं बोललं जात आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या चर्चांनुसार हा फोन खास अमेरिकन तंत्रज्ञानाचा वापर करून बनवला जाईल आणि तो सुरक्षा तसंच गोपनीयतेला प्राधान्य देईल.